नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे दिवा फिश मार्केटला. हे फिश मार्केट दिवा ईस्टला टायटन शोरूमच्या अगदी बाजूला आहे. म्हणजे दिवा रेल्वे स्टेशनपासून तुम्ही अगदी 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती हे इथे फिश मार्केट आहे. तर चला आता आपण ह्या दिव्याच्या फिश मार्केटमध्ये जाऊया आणि पाहूया की काय काय मच्छी आहे आणि त्यासोबत आहे ना मी तुम्हाला रेट पण सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर हे आहे दिव्याचं फिश मार्केट. तर आता आपण पाहूयात की काय काय मच्छी आहे ते. तर आता आपण इथे जाऊया. तर इथे बघा खूप सारी अशी आपल्याला मच्छी दिसते. तर इथे बांगडे आहेत. कसे ताई बांगडे?
100.
100ला किती आहेत?
5.
100ला 5 बांगडे आहेत. त्यानंतर इथे बघा कर्दी आहे, मुशी आहे ना ही?
हा.
तर मुशी, आणि मुशी कशी आहे?
200ची आणि 100ची.
ही 200ची. किती आहेत? 1 2 3 4 5. तर बघा खरबा बांगडे.
5 एक लावून देणार. खरबा बांगडा.
तर बांगडे बघा दोन प्रकारचे, हा खरबा बांगडे आहेत आणि इथे पण हे बांगडे आहेत. तर बघा ढोमी मासे आहेत आणि इथे पण हे छोटे आहेत. तर बघा हे 50चा वाटा आहे. म्हणजे तुम्ही दिवा मार्केटला आला तर तुम्हाला ही एवढी सारी अशी मच्छी पाहायला मिळेल. बघा एकदम फ्रेश आहे मच्छी.
हे टोल आहे.
तर बघा टोळ आहेत. कसे ताई?
150.
150ला 2, एक. तर 150ला एक आहे. तर एवढी सारी ही मच्छी या ताईंकडे आहे. आता आपण पुढे पाहूया की काय मच्छी आहे ती. तर कुपा आहे 100ला 3. बांगडे, बांगडे कसे आहेत?
हे 100चे 3, 7, 8 बांगडे 100चे आणते.
8 बांगडे 100चे.
हा, टोकी बांगडे आणते.
हो काय, मच्छी एकदम फ्रेश आहे ना?
हा, आणि हे मालवणी बांगडे 6 100चे येते.
ओके, 100चे 6.
आणि या 100च्या 6 मुशा, या 200च्या 7 मुशा.
हा ओके, साफ करून देणार ना?
हा, शाप करून देणार.
ओके. तरी आणि इथे हा जोडी.
आणि हे काड बांगडे हा 100चे 6.
ओके, आणि याच्याकडे ना बांगड्यांमध्ये ना वेगवेगळे आपल्याला प्रकार पाहायला मिळतील.
हा, हा काड बांगडा, हा टोकी बांगडा, हा मालवणी बांगडा.
बघा असे 3 प्रकारचे बांगडे आहेत या ताईंकडे. मच्छी पाहायला मिळते.
हे ढोमी आहे 100चे.
ओके, इथे ढोमी आहे, 100ची ढोमी आहे.
ही राणी आहे 100 200ची.
आणि इथे राणे मासे आहे 100चे. किती आहेत राणे मासे?
नाही, 200 6 राणी आहे.
200ला 6 राणे मासे. तर बघा 200ला 6 राणे मासे आहेत. तर बघू शकता एकदम बघा मस्त आहेत एकदम. हे बघा. त्यानंतर इथे हा कुपा मासा आहे. कुपा कसा आहे?
हे कुपे 2 100चे.
तर कुपे 200 रुपयाला आहेत. तर बघा आणि इथे मुशी मासे, तुम्हाला मुशीचा मासा खायचा असेल ना तर बघा ह्या मार्केटमध्ये तुम्हाला खूप सारे मिळतील.
अरे पण
आणि इथे हा कसा वाटा आहे ताई?
हा 100 आणि हा 200.
परत पाठीमागे दादा साफ करतायत. आणि आता ह्या ताईंकडे बघूया की काय काय मच्छी आहे ती. तर इथे पण तुम्हाला बघा अशी कर्दी पाहायला मिळेल. त्यानंतर इथे कुपा मासा आहे, मांदेली आहे. मांदेलीचा वाटा कसा आहे?
50 रुपये.
तर 50 रुपये मांदेली आहे. आणि इथे आहे ना चोर बोंबील आहेत. आणि बघा केवढे मोठेच्या मोठे आहेत एकदम.
हे चोर बोंबील आहेत.
हे बघा,
हे 200.
हे बघा हे आहे चोर बोंबील. हे किती रुपयाचे आहेत?
आज जरा चोर बोंबील 100ला, चोर बोंबील 100ला 3.
100चे 3. 100ला 3 आहेत. आणि या काकींकडे मला हे 100चे 3 असे चोर बोंबील पाहायला मिळालेत. त्यानंतर इथे खाडीच, हा, आणि हे ढोमी 50ला वाटा.
हे ढोमी आहेत. हा, हे ढोमी 50ला वाटा. हे सुरमई 200ला जोडी.
आणि या टोळ मासा
हे टोल मासे 100ला 2.
तर बघा 100ला 2 आहेत. आणि त्यानंतर हा इथे खाडीचे मासे आहेत ना.
हे खाडीचे मासे आहे.
तर आता आपण ही साईड तर पाहिली, आता आपण इकडे पाहूया की काय काय आहे ते. यांच्याकडे इथे तुम्हाला बांगडा आणि मुशी पाहायला भेटेल या काकींकडे. तर इथून आता आपण यांच्याकडे पाहूया काय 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 आहे तुमच्याकडे.
मुशी, बांगडा, टोल, कुपा.
हे सगळे बांगडेच आहेत ना? कितीला आहे वाटा?
100चे सगळे वाटे आहेत.
100चे वाटे. किती आहे 100च्या वाट्यामध्ये?
100चे 10 आहेत.
100चे 10. तर इथे बघा हे 100चे 10 आहेत, एकदम फ्रेश आहेत ना. तर बघा खूप मस्त आहेत असे. आणि हे कसे आहेत मोठेवाले?
100चे 4.
100ला 4 आहेत. आणि हा मासा कसा आहे?
हा 200ला जोडी.
200ला जोडी आहे. आणि इथे बघा मुशीच आहे. आणि मुशी कशी आहे?
100च्या.
100ची मुशी आहे बघा. कर्दी आहे ना काकी, कशी आहे ही?
कडली 200ला एक,
200ला 1. तर बघा कर्दी आहे, 200ला 1 आहेत.
सुरमई
सुरमई कशी आहे?
300ला जोडी,
300ला 2 सुरमई आहेत. आणि इथे बांगड्यांमध्ये आहेत ना, बांगडे पण बघा इथे
100चे 5, हे 100चे 10, हे काठबांगडे 100चे 10.
काय फरक असतो दोघांमध्ये?
फरक आहे, याला वरती काटा असते, ह्याला पण थोडा काटा असते, याला काटा नसते,
ओके, म्हणजे 3 प्रकारचे बांगडे आहेत का? ओके. तर बघा हे जे बांगडे आहेत ना, ह्याला काटा असतो आणि ह्याला थोडासा काटा असतो आणि ह्याला जास्त काटा नसतो, बरोबर ना?
काटाच नसते.
काटाच नसतो. अरे वा, म्हणजे हा खायला चांगला आहे बांगडा. तर बघा हे असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे बांगडे खायला मिळतील. त्यानंतर इथे कुपा मासा आहे. आता आपण या काकींकडे बघूया काय मच्छी आहे ती. तर इथे पण तुम्हाला या काकींकडे बघा खूप सारी अशी मच्छी आहे. तर आपण पाहूया की काय काय आहे ते. तर इथे बघा पहिले कुपा मासा आहे आणि बांगडे तर बघू शकता बघा असं टोपल्यांमध्ये भरलेले आहेत. आणि दादा बघा इथे साफ करतायत. तर कसे आहेत काकी बांगडे, कसे आहेत?
हे 100ला 4, हे 100ला 5.
100ला 4.
हा ताटा बांगडा आहे, हा 100ला 4.
हा कसा आहे?
ही मोठी टोल आहे 300ला 1, ही 150ला 1.
हा
हा कुपा 200ला 1, ही 100ला 2.
ओके. तर बघा अशी मस्त अशी वेगवेगळी तुम्हाला कर्दी वगैरे खायची असेल किंवा बांगडा तर या मार्केटमध्ये येऊ शकतात.
तारल्या बोलतात त्याला.
हा
या चांगला आहे माल.
फ्रेश आहे ना एकदम. आणि टोळ कसं आहे?
बारीक पण आहे.
टोल ही 150ला आहे.
150ला 1. जास्त घेतली तर कमी होणार का?
नाही,
नाही होणार, एकच भाव. तर इथे टोळ आहे बघा केवढे मोठे आहेत एकदम आणि भरपूर आहेत अशा मालवणी बांगडे.
हे मालवणी बांगडे आहेत. मालवणी बांगडे.
आपण या काकींकडे पाहूयात काय काय आहे ते. तर इथे पण तुम्हाला बघा कुपा मासा, बांगडे.
बांगडे आहे, कुपा आहे,
हां, मुशी कशी आहे?
मुशी आहे
मुशी 200ची मुशी आहे.
200.
आणि कर्दी
करली 150ला.
300ला. तर बघा ही अशी एवढी सारी अशी मच्छी आहे यांच्याकडे.
आज मच्छी महाग आहे ना,
हा, आज मच्छी महाग आहे का?
मोठीवर मच्छी महाग होती.
हो, काकींकडे बघूया. बघा इथे बांगडे आहेत, 100ला 4 ना?
बांगडे 100 रुपये, 4 बांगडे आहेत, दोन्ही 100 रुपये.
तुम्हाला सांगून देते सगळ्यांची कुठल्या
मुशी 200 रुपये, खरवे बांगडे 100 रुपये.
खरबे बांगडे 100 रुपये.
हा 100 रुपये.
काय?
डांगुल 100 रुपये.
हा,
काळे मासे 100 रुपये. कुपे 200 रुपये, ते 100 रुपये.
आपल्याला ना मार्केटमध्ये बांगडे जास्त पाहायला मिळत आहेत. तर आणि मेन म्हणजे 3 प्रकारचे बांगडे आहेत आज. तर मी तुम्हाला तिन्ही प्रकारचे बांगडे दाखवले. या काकींकडे पण बघा तुम्हाला इथे ढोमी मासे मिळतील. तर बघा वाटा पण मस्त एकदम मोठाच्या मोठा लावलेला आहे इथे. आणि त्यानंतर जर तुम्हाला मगाशी सांगितलं मुशी खायची असेल तर या मार्केटमध्ये या खूप सारी मुशी तुम्हाला खायला मिळेल. तर बघा केवढी सारी आलेली आहे. तर आता आपण असंच इथे जाऊया ह्या साईडला. आता ह्या काकींकडे पाहूया की काय काय मच्छी आहे ती. काय काय मच्छी आहे तुमच्याकडे?
कुपा 150ला जोडी.
हा
हे ह्याला पापडी बोलतात.
हा, 100ला 3.
हे 100ला. 3. हे बी 100ला आहे. हे लाल मासे, हे पण 100ला.
लाल मासे.
हा लाल मासे 100ला आहे.
ओके.
आणि हे बांगडे, बांगडे 100ला. ही फळं आहे, ही फळं सुरमईसारखी असतं खायला, काटा एकच असतं त्याला, एकच काटा असतो.
ठीक, एकच काटा असतो का?
आणि ही टोकी बोलतात त्याला.
आणि हे कसे आहेत?
ही 300ला आहे, हे 100ला आहे.
ओके, हा जो मासा आहे तो 300 रुपयाला आहे. बघा केवढा मोठा मासा आहे. आणि इथे ह्याला टोके मासे बोलतात ना?
टोकी टोकी. हा, हे 100ला.
हा, तर बघा हे आहे ते किती, हे 100ला किती आहेत? 5 आहेत.
हा.
तर आता आपण असं या काकींकडे जाऊया. आता पुढे आपण पाहूया काय काय आहे. हे चांद पापलेट 100ला 4. त्यानंतर कोळंबी कशी आहे? 100चे 3 वाटे, डायरेक्ट सोडूनच ठेवलेली आहे. आता इथे बघा साफ करून ठेवलेली आहे कोळंबी, 100चे आहेत. त्यानंतर इथे ही मांदेली आहे. मांदेली कशी काकी? 50ची मांदेलीचा वाटा आहे. आणि इथे बघा हे असे 100ला 4 बांगडे आहेत. कुपा मासा, टोळ. त्यानंतर इथे मुशी आहे. आता मी तुम्हाला टायटन शोरूम जवळचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला टायटन शोरूम जवळचं मच्छी मार्केट दाखवलेलं आहे. तर आणि दिवा फिश मार्केटमध्ये काय काय मच्छी आहे आणि त्यासोबत तुम्हाला रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.